नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मागं आपण जे एम सीची भरती टाकली होती मुंबईची, ती भरती मित्रांनो सगळ्यांनी पाहून घ्या. आता आपण पाहणार बँकेची भरती, ती पण आता कुठल्या बँकेची, तर पहा Sindhudurg D C C bank भरती दोन हजार पंचवीस, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत त्र्याहत्तर जागांसाठी भरती आहे. मित्रांनो, आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे, तिथं सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्र्याहत्तर जागांची भरती सुटलेली आहे. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की बुवा भरती सुटली का नाही सुटली, तुमच्या मनात डाऊट राहायला नको, त्यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये जी आरचा स्क्रीनशॉट देतो मित्रांनो. तर पहा, the Sindhudurg district central cooperative bank limited Sindhudurg, requirement of clerk. तर मित्रांनो, क्लर्क म्हणजे काय, लिपिक. जे बँकेत मित्रांनो क्लर्कचे काम करतात, लिपिकचे काम करतात मित्रांनो, त्याची व्हॅकन्सी आहे मित्रांनो. क्लर्कची व्हॅकन्सी सुटलेली आहे. आता पुढं पाहू आपण पूर्ण माहिती. मित्रांनो, पदाचं नाव आहे लिपिक आणि पदसंख्या आहे त्र्याहत्तर. लिपिक पद आहे मित्रांनो, पदाचं नाव आहे, ते टोटल व्हॅकन्सी आहे मित्रांनो त्र्याहत्तर व्हॅकन्सी आहे. पाहता शैक्षणिक पात्रता काय, पदवी किंवा पदव्युत्तर पदवी. मित्रांनो, तुमचे ग्रॅज्युएशन झालं पाहिजे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं पाहिजे असेल, दोन्ही किंवा सांगितलं मित्रांनो, पदवी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन. आणि तुमच्याकडे M S C I T certificate असलं पाहिजे. M S C I T certificate किंवा जे एम एस सी आय टीच्या इक्विव्हॅलंट आहे, ते एम एस सी आय टीच्या म्हणजे समतुल्य आहे ते पाहिजे तुमच्याकडं. Basically M S C I T plus तुम्हाला संगणकच नाही असणार एक प्रमाणपत्र आणि तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, ही याची मित्रांनो शैक्षणिक पात्रता आहे. तर याच्यात निवड प्रक्रिया कशी आहे, निवड प्रक्रियेमध्ये थोडं सिलेक्शन कसं होईल मित्रांनो, आता एक टप्पा असं त्या एक टप्पा पाहू आपण. तर पहिलं होणार आहे मित्रांनो ऑनलाईन एक्झाम. आता मित्रांनो ह्याचं मराठी ट्रान्सलेशन केलं नाही, कारण आपण जी आर हाय असं घेतलं आहे, कारण तुम्हाला नंतर वाटायला नको मित्रांनो, त्यासाठी आपण पहा, for the post of clerk the selection of candidates will be on the basis of online exam and personal interview. त्यांनी सांगितलं मित्रांनो, तुमचं जे सिलेक्शन होणार आहे, तुमची ऑनलाईन परीक्षा आणि पर्सनल इंटरव्ह्यू होणार मित्रांनो. दोनच टप्पे आहेत, पहिली होणार ऑनलाईन एक्झाम, दुसरा होणार इंटरव्ह्यू. आता आपण मित्रांनो आपली जी ऑनलाईन एक्झाम आहे तुमची ऑनलाईन कंडक्ट करणार आहे, त्याचा सिलेबस पाहू आपण. तर आता मित्रांनो ऑनलाईन परीक्षा सिलेबस पाहू. तर पहा, knowledge of banking and cooperation याचा मित्रांनो असणार तीस प्रश्न तीस मार्काला, आणि याचा मीडियम ऑफ एक्झाम म्हणजे परीक्षेचं माध्यम काय, इंग्रजी आणि मराठी. आणि टोटल मित्रांनो टोटल टाईम ड्युरेशन पंच्याहत्तर मिनटं आहे मित्रांनो. टोटल म्हणजे पूर्ण त्यात बघा नव्वद प्रश्न असणार आहेत नव्वद मार्काला टोटल, आणि परीक्षा माध्यम असणार इंग्रजी आणि मराठी. तर दुसरा सब्जेक्ट कोणता आहे मित्रांनो पहा, knowledge of computer and information technology, त्याचे मित्रांनो वीस प्रश्न असणार वीस मार्काला. Knowledge of agric agriculture base rural ecosystem दहा प्रश्न दहा मार्काला. Knowledge about Marathi language, Marathi भाषेचे ज्ञान दहा प्रश्न दहा मार्काला. General knowledge and awareness of current affairs, current मित्रांनो चालू घडामोडी आणि जी के सामान्य ज्ञान चालू घडामोडी याचे दहा प्रश्न दहा मार्काला. Mental and logical ability I Q test म्हणजे बुद्धिमत्ता थोडक्यात I Q taste घेतली जाणार, दहा प्रश्न दहा मार्काला. असं टोटल मित्रांनो नव्वद प्रश्न असणार नव्वद मार्काला. परीक्षा माध्यम असणार मराठी आणि इंग्रजी, आणि तुम्हाला टोटल टाईम आहे पंच्याहत्तर मिनिटे.
तर हे काय सांगतं, online examination will be only in English and Marathi language. म्हणजे मित्रांनो, जी तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे ती फक्त इंग्रजी आणि मराठी या भाषेमध्ये होणार आहे. Candidates have to score minimum fifty percent marks as cut off marks for being shortlist for personal interview. तुम्हाला मित्रांनो पन्नास टक्के करून तुम्हाला पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क घ्यावं लागणार आहेत. पंचेचाळीस प्लस मार्क घेतले तरच तुम्ही मित्रांनो मुलाखतीसाठी क्वालिफाय होणार, इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय होणार. टोटल नव्वद मार्काचा पेपर आहे, तुम्हाला पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क पडले तरच मित्रांनो तुम्हाला इंटरव्ह्यू देता येणार. तो penalty for wrong answer is applicable as per I B S usual practice. मित्रांनो पेनल्टी शंभर टक्के आहे मित्रांनो. I B S जशी पेनल्टी लावते वन बाय फोरची मित्रांनो, तीच असणार पेनल्टी. तर हा मित्रांनो त्यांनी सांगितल्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशन झाल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे. तर पुढं बाबा मेरिट लिस्ट कशी लागणार पहा. Selection list be <coughs> list will be prepare in descending order on the basis of scores of obtain in online examination interview. त्यानंतर ह्यांनी तुमचं अंतिम फायनल मेरिट कसं लागणार आहे, तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन परीक्षेत मिळाला स्कोर आणि इंटरव्ह्यूमध्ये मिळाला स्कोर या दोन्हीचं कंबाईन केलं जाणार मित्रांनो आणि त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट लागणार. तर मित्रांनो पहिलं तुम्हाला इंटरव्ह्यूला क्वालिफाय होण्यासाठीच ऑनलाईन परीक्षेला पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क घेतले तर तुम्ही मित्रांनो मुलाखतीला क्वालिफाय होणार, तुमची मित्रांनो मुलाखत होणार, मुलाखत झाल्याच्या नंतर मित्रांनो तुमची फायनल लिस्ट लागणार आणि त्यात तुमचं नाव येऊ शकतं मित्रांनो. हे झाली मित्रांनो पूर्णपणे सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, त्याची निवडीचा टप्पा कसा आहे, ऑनलाईन परीक्षा, मुलाखत आणि सिलेक्शन, डॉक्युमेंटेशन वगैरे होईल नाही तर मित्रांनो सिलेक्शन झाल्याच्या नंतर. आता वयाची अट पाहू आपण. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते अडतीस वर्ष मित्रांनो, जे विद्यार्थी वय वर्ष एकवीस वर्षापासून ते अडतीस वर्ष मित्रांनो लास्ट डेट याची. ज्यांनी ज्यांनी एकवीसपेक्षा जास्त आहेत आणि अडतीसपेक्षा वय तुमचं कमी पाय असलं पाहिजे सर्व अप्लाय करू शकता त्याला. नोकरी ठिकाण पहा मित्रांनो सिंधुदुर्ग. मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्याची मध्यवर्ती बँकेची जाहिरात आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला नोकरी ठिकाणी सिंधुदुर्गच राहणार आहे. फी पहा मित्रांनो दीड हजार रुपये प्लस जी एस टी. आता फी भरपूर जास्त आहे मित्रांनो, का आता आपल्याला त्यांनी ठरवलेली आहे पंधराशे प्लस जी एस टी मित्रांनो एवढी फी आहे. टी सी एस कंडक्ट करा शंभर टक्के I B S conduct करा एक्झाम मित्रांनो, पण फी आहे मित्रांनो दीड हजार प्लस जी एस टी सर्वांसाठी फी. ह्यांनी काय सांगितलं की कॅटेगरी वाईज काय नाही सांगितलं, दीड हजार प्लस जी एस टी तुम्हाला परीक्षा फी भरावं लागणार आहे. आता पगार किती असणार आहे, प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडतो, बाबा बँकेची जाहिरात आहे सगळं ठीक आहे, म्हणून पगार काय राहील, तर पगार पण पाहू मित्रांनो. प्रशिक्षणात ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग फेजमध्ये असणार तुम्हाला अठरा हजार रुपये महिना दिला जाणार आणि प्रशिक्षणानंतर मित्रांनो अंदाजे पंचवीस हजार तीस हजार इन हँड भेटणार. मग तुमच्या मित्रांनो एकवीस हजार सातशे बेसिक पे असणार, तुम्हाला पी एफ वगैरे सगळं कट होऊन तुम्हाला तीस हजारपर्यंत इन हँड भेटणार. तर फायदे काय, इतर फायदे काय, तुमचा पी एफ मित्रांनो असणार, प्रोव्हिजनल फंड त्याला म्हटलं जातं, ग्रॅट्युएटी असणार, वैद्यकीय सुविधा असणार तुम्हाला आणि इतर भत्ते, बँकेचे इतर भत्ते असतील मित्रांनो, महागाई भत्ता झाला किंवा मित्रांनो तुमचा ट्रॅव्हल्स अलाउन्स झाला, बाकी जे बँकेचे भत्ते राहतील मित्रांनो, तुम्हाला प्रवास भत्ता झाला, D A H R A सर्व घरभाडे भत्ता झाला, सर्व भत्ते तुम्हाला ज्यापर्यंत बँकच्या नॉर्मल क्लर्कला ज्या फॅसिलिटी भेटतात त्या सगळ्या तुम्हाला फॅसिलिटी भेटणार मित्रांनो. भत्त्याने सांगितलं तुम्ही जर ट्रेनिंग फीजला असणार अठरा हजार रुपये महिना, ट्रेन झाल्यानंतर मित्रांनो तुमचा पगार तर मित्रांनो तुम्हाला असणार चाळीस बेचाळीस हजार रुपये. तुमचं कट पी एफ वगैरे सगळं कट बीट होऊन तुम्हाला इन हँड, मी तुम्हाला इन हँड सॅलरी सांगतो तीस हजार रुपये येणार. आता हे मित्रांनो आता म्हणतात अर्थराज्यमंत्री आहेत आपले, त्यांना सांगितले बुवा आठव्या वेतन लागू होणार आहे. तर आता मित्रांनो ह्यात पण आपला तुम्ही नॉर्मल जो गव्हर्नमेंटचा क्लर्क असतो बँकेमधला, बँक क्लर्क असतात, सेम तेच तेच फायदे तुम्हाला सर्व पण बेसिक पे फॅसिलिटी सर्व सर्व तुम्हाला इथे लागू होणार मित्रांनो. प्रश्न पडतो बाबा पगार झाला सर्व झाला ते कामे काय असणार? तर तुम्हाला नॉर्मली सर्वांच्या परिचयात असेल की मित्रांनो बँकच्या क्लर्कची कामं काय असतात. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो पहा, ग्राहकांचे व्यवहार हाताळणे, ठेवी पैसे काढणे, खाते उघडणे बंद करणे, पासबुक अपडेट करणे, संगणकावर नोंदी ठेवणे मित्रांनो, कर्ज अर्ज व वसुली कामात मदत करणे, रोकड ताळमेळ व हिशोब सांभाळणे. आता मित्रांनो हे झाले प क्लर्कची कामं काय असतात मित्रांनो. नॉर्मल तुम्हाला सगळं माहिती असतं, क्लर्कचं टायपिंग वगैरे सगळं नोंदी ठेवणे, ग्राहकांची मदत करणे, हे सर्व बँकेच्या संदर्भातली कामं असतात. आता परीक्षा केंद्र कुठं असणार बा, परीक्षा केंद्र कुठे तुम्हाला सांगतो पहा. त्याने सांगितले बा the online exam will be held at following five centre. पाच सेंटर आहेत मित्रांनो पहा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पणजी, माडगाव आणि मापुसा. हे मित्रांनो पाच सेंटर आहे, त्या पाच सेंटर तुमची एक्झाम होणार आहे. सिंधुदुर्ग. आणि नंतर इंटरव्ह्यूला मित्रांनो त्यानंतर तुमच्या तुमचं ऑनलाईन एक्झाम झाल्यानंतर हॉल तिकीटवर तुम्हाला इंटरव्ह्यूचं सा ठिकाण सांगतात, तो तुम्हाला जायचं आहे. पण पहिली ऑनलाईन एक्झाम पाच ठिकाणी होणार पहा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पणजी, मडगाव आणि मापुसा हे पाच ठिकाणी दिले तिने तुमची एक्झाम सेंटर असणार आहे मित्रांनो, परीक्षा केंद्रे असणार आहेत. आता महत्त्वाच्या तारखा काय आहेत ते आपण पाहू मित्रांनो. तर महत्त्वाच्या तारखा पहा मित्रांनो, हो का, अहो त्यांनी जी आरमध्ये सांगितलं तेच तुम्हाला सांगतो मित्रांनो. Online registration application start date पाच नऊ दोन हजार पंचवीस, पाच सप्टेंबरपासून मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहे. Online registration of application last date तीस नऊ दोन हजार पंचवीस मित्रांनो, तीस सप्टेंबर मित्रांनो लास्ट डेट आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला याचे पंचवीस दिवस दिलेले आहेत. Last date to make payment of application fee तीस तारीख आहे मित्रांनो फी भरायची. आणि downloading of hall ticket for online examination seven two days before examination date. आता प्र तुम्हाला सरळ सांगतो, तुमचं परीक्षेचे हॉल तिकीट कधी येणार, ज्या दिवशी तुमची म्हणजे परीक्षेच्या सात ते दहा दिवस आधी तुमचं हॉल तिकीट येणार मित्रांनो. महत्त्वाचं तारखा पाच तारखेपासून फॉर्म चालू झाले मित्रांनो. फॉर्मची लास्ट डेट किती नीट आहे का, फॉर्मची लास्ट डेट आहे तीस सप्टेंबर मित्रांनो. आणि तुमचं पेमेंटची पण तीस सप्टेंबर आहे. आणि हॉल तिकीट कधी डाउनलोड होणार, ज्या परीक्षेच्या दहा ते पंधरा दिवस आधी हॉल तिकीट तुम्हाला येतील मित्रांनो. पंचवीस दिवस राहिले मित्रांनो. आपण जास्त होता होईल लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो, बाकीच्या पण जाहिरात टाकतो मित्रांनो, त्यानुसार ही पण टाकली मित्रांनो. लवकर वीस ते पंचवीस दिवस आहे, लवकरात लवकर अप्लाय करून टाका. तर मित्रांनो ही झाली आपली सिंधुदुर्ग जिल्हा. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात नोकरी करायची पण बँकेत करायची, तर मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्हा एकदम बेस्ट आहे मित्रांनो.
मित्रांनो, नक्कीच तुम्ही अप्लाय करा. आणि मित्रांनो, या आपल्या बँक क्षेत्राकडे महाराष्ट्राचे विद्यार्थी थोडे कमी प्रमाणात येतात. त्यासाठी मित्रांनो तुमचे एकच काम आहे, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो त्या प्रत्येक विद्यार्थ्याला या भरतीचा लाभ घेता आला पाहिजे. तर मित्रांनो, ही झाली सिंधुदुर्ग मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात. याची पूर्णपणे आपण व्हिडिओत कव्हर केलेले आहे, पण माझ्याकडून अजून काही गोष्टी राहिली असतील तर कमेंट नक्की करा मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.